Buldhana जिल्ह्याच्या सिंचन क्षेत्राला गती देण्यासाठी विविध प्रकल्प पूर्णत्वास आणण्यासाठी, सिंदखेड राजा व शेगाव विकास आराखडा पूर्णत्वास नेण्यासाठी, भोन स्तूप विकसित करण्यासाठी तर नैसर्गिक संकटात आलेल्या शेतकऱ्यांना सावरण्यासाठी दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बुलढाणा जिल्हा विकासासाठी निभावलेली भूमिका ही न विसरण्यासारखी आहे. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्र केवळ थांबला चालू असून 25 वर्षे मागे गेला आहे. अनेक कार्यकर्त्यांचे नेतृत्व त्यांनी घडवले आहे. अशा शोकदग्ध भावना सर्वपक्षीय व सर्वधर्मीय मान्यवरांनी व्यक्त करत बुलढाणा येथील गांधी भवनाच्या प्रांगणात आज सायंकाळी मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून मावळलेल्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्या कार्यकर्तृत्वाने स्वतंत्र ओळख निर्माण करणारे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना आज 30 जानेवारी रोजी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या सामूहिक शोकसभेत विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अजितदादांच्या स्मृतींना उजाळा दिला. महाराष्ट्राच्या राजकारणात आपला ठसा उमटविणारे, सर्वसामान्यांचे प्रश्न तळमळीने सोडविणारे नेते म्हणून त्यांचा अनेकांनी उल्लेख कधी करून काही आठवणी यावेळी सांगितल्या.
28 तारखेलाची सकाळची पहाट ही संपूर्ण राज्याकरता एक काळी पहाट म्हणून पुढे आली. एक काळा दिवस संपूर्ण महाराष्ट्राने त्या दिवशी बघितला. 8:45च्या दरम्यान दादांचं विमान क्रॅश झालं. सगळेजण टीव्हीवर होते आणि 6 जण गेल्याची बातमी होती, पण दादा गंभीर असल्याचं टीव्हीवर चालू होतं. मी देखील बेचैन झालो. बारामतीला 10-12 फोन केले, पुण्याला केले, कोणाच काही कळत नव्हतं. अर्ध्या तासाने परत बातमी आली की दादा पण गेले. ही बातमी आल्याबरोबर या संपूर्ण महाराष्ट्राच्या क्षितिजावर चमकणारा तारा, ज्याने विकासाचा प्रकाश या महाराष्ट्रामध्ये चमकवला, ते अजितदादा अंधकारमय जीवनात निघून गेले होते. 37 वर्षाचं वय हे काय मृत्यूचं वय नव्हतं, परंतु एक एक व्यक्ती राज्याच्या जनतेच्या मनावर अधिराज्य करतो, कार्यकर्त्यांच्या काळजात स्थान निर्माण करतो आणि असा विकास करतो की ज्या विकासाला जातीचा गंध नसतो आणि त्याचा शेवट इतका वाईट व्हावा, इतका अंत करुण व्हावा, हे कधीच कोणी अपेक्षित नव्हतं. एक वेगळी स्वप्न, वेगळी दिशा घेऊन दादा मैदानात उतरलेले. 4 सेकंदात होत्याचं नव्हतं त्या ठिकाणी सगळं झालं 4 सेकंदामध्ये. आणि महाराष्ट्र एक चांगल्या नेत्याला या ठिकाणी पोरका या ठिकाणी झाला. अजितदादाबद्दल उपस्थित सगळ्यांचाच कोणाचा ना कोणाचा संबंध आलेला आहे.
शिंगणे साहेब तर उभं आयुष्य या परिवारासोबत होतं. मी देखील मागच्या अनेक काळापासून दादांसोबत काम करतो. माझं एक वेगळं स्थान त्यांच्या काळजामध्ये निर्माण झालं होतं. पण एक निर्भीड, परखड, न घाबरणारा, परिणामाची पर्वा न करणारा, जे करायचं ते करायचं, जे नाही करायचं ते नाही करायचं ही भूमिका घेणारे दादा आज महाराष्ट्राला कधी दिसणार नाही आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करताना दादांनी कोणाची जात, धर्म, पंथ कधी पाळला नाही. अगदी बाबासाहेब आंबेडकरांच्या दादरच्या स्मारकाचा विषय असेल का, वडू बुगदूरच्या संभाजी महाराजांचा असेल का, सिंदखेड राजाचा जिजाऊ साहेबांचा विषय असेल का, गजानन महाराजांच्या मंदिराचा असेल का, पुण्याच्या फुलेवाडीचा असेल, अगदी मागच्या शेवटच्या काळात तर 17 समाजाचे त्यांनी महामंडळ राज्यामध्ये स्थापन करून प्रत्येक समाजाला पुढे आणण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आमदार देखील त्यांच्या इतके खुश राहायचे की त्यांच्या 3 वर्षाच्या कार्यकाळात 3 वेळेस आमदारांचा निधी त्यांनी 1-1 कोटीने वाढवून प्रत्येकाला जणू काही गिफ्टच त्या ठिकाणी दिलं होतं. परवाचे दिवस असा होता की एकही व्यक्ती असा नसेल ज्याच्या डोळ्यामध्ये पाणी नसेल. आणि म्हणून अजितदादा पवारसारखं नेतृत्व या जगामध्ये, या राज्यामध्ये आता पुन्हा कधी जन्मास येणार नाही, नव्हतंही आणि येणारही नाही. आणि म्हणून त्यांना ईश्वर चांगली चांगली जागा मिळो हे कधीच म्हणणार नाही, कारण ईश्वराच्या चरणी किती जागा असते, कशी असते, काय असते आपण कोणी पाहिली नाही. पण जी जागा महाराष्ट्राच्या जनतेच्या आणि कार्यकर्त्याच्या काळजात त्यांनी निर्माण केली ती जागा त्यांना, तशी जागा ही कधीही कोणाला भेटू शकत नाही. आणि म्हणून खूप न भरून निघणारं नुकसान या महाराष्ट्राचं या ठिकाणी झालं. खरोखर आज संपूर्ण पवार परिवार उद्ध्वस्त झाला. एकीकडे मोठ्या पवार साहेबांचं आयुष्य बघितलं आणि पलटून जर आता ही घटना घडल्यानंतर परिवाराकडे बघितलं तर या 30-40 वर्षामध्ये या परिवाराने एवढं साम्राज्य उभं केलं, इतकी माणसं उभं केली, क्षणार्धात ही सगळी माणसं या ठिकाणी पोरकी झाली. त्यांच्या डोक्यावरचं पितृछत्र, राजकीय छत्र असं या ठिकाणी कायमचं हिरावून घेतलेलं आहे. घटना घडता क्षणी जसा काही विजेचा कडकडाट व्हावा, ध्वनी कंपक व्हावा, आकाश कोसळावं अशा प्रकारचा आघात प्रत्येकाच्या मनावर झाला. आणि नियती किती कठोर, निष्ठुर आणि निर्दयी असते हे देखील तुम्ही आम्ही लोकांनी पाहिलं. एखादा कोणी वय झालेला माणूस गेला असताना काही वाटत नाही, पण ज्याच्याबद्दल कधी विचारही करू शकत नाही असा मोठा प्रचंड आघात त्या ठिकाणी झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी थांबला. अर्ध्या महाराष्ट्राने दिवसभर त्या दिवशी चूल पेटवली किंवा जेवण घेतलं नाही अशा प्रकारचं वातावरण या राज्याने पहिल्यांदा या ठिकाणी पाहिलं. अनेक नेते आपण जाताना पाहिले ज्याचा उल्लेख मगाशी झाला, पण हे दुःख काही वेगळंच त्या ठिकाणचं होतं. आणि म्हणून अशा प्रकारची स्थिती पुन्हा या महाराष्ट्रावर कधीच येऊ नये हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना त्या ठिकाणी करेल. आणि हे दुःख सावरण्याची शक्ती सर्व साक्षी परमेश्वर संपूर्ण त्यांच्या चाहत्यांना देवो आणि दादांना ईश्वर चांगली चांगली जागा मिळो अशा प्रकारची प्रार्थना मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने करून त्यांना विनम्र आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
तुम्हाला वाटतं का दोन्ही राष्ट्रवादी एक झाले पाहिजे?
खरं म्हटलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होण्याची प्रक्रिया अनेक दिवसापासून सुरू होती. त्या प्रक्रियेमध्ये मी सुद्धा एक महत्त्वाचा साक्षीदार मागच्या एक दोन मीटिंगमध्ये मी हजर असल्यामुळे त्या ठिकाणी प्रामुख्यानं होतो. आणि आता इथे स्पष्टपणे मनमोकळेपणे सांगितलं पाहिजे की दादांच्या मनामध्ये सुद्धा दादांची चर्चा करताना आम्हाला जाणवायचं की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले पाहिजे, त्यातल्यात आदरणीय पवार साहेब आणि मी कुटुंब म्हणून एकत्र आलं पाहिजे. हे दादांच्या एक महिनाभरामध्ये, दीड महिन्याच्या त्या काळामध्ये आम्हाला एक दोन बैठकीमध्ये त्या ठिकाणी सातत्यानं जाणवलं. आणि दादांची मनापासून इच्छा होती की मागचं झालं गेलं असेल ते विसरून जाऊन सगळ्यांनी एकत्रितपणे आलं पाहिजे. आणि खरं म्हटलं तर दादांची भूमिका आज ते महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री जरी असले तरी शाहू फुले आंबेडकर यांचा विचार आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार, हा विचार घेऊनच ते सरकारमध्ये उपमुख्यमंत्री या पदावर सातत्यानं ते काम करायचे आणि तो विचार घेऊनच ते पुढे जाण्याचा प्रयत्न प्रामुख्यानं करायचे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आले पाहिजेत ही व्यक्तिशः माझीसुद्धा भूमिका आहे, माझंसुद्धा मत त्या ठिकाणी आहे. आणि त्याच जोडीला आज महाराष्ट्रामध्ये दादा गेल्यामुळं उपमुख्यमंत्री पद या पदावर सुद्धा आदरणीय सुनेत्राताई पवार यांची निवड झाली पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी प्रामुख्यानं वाटतं.